नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, 2024 मधला पहिला व्हिडिओ आपण शूट करतोय आज. यानंतर आपले रेग्युलर व्हिडिओ येतच राहणार आहेत, परंतु आज पहिला व्हिडिओ. यामध्ये 2024 मध्ये आपण ब्लॉगिंग याविषयी थोडंसं बोलणार आहोत. मित्रांनो, ब्लॉग म्हणजे काय? यूट्यूब आणि ब्लॉगिंग हे दोन असे एक ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह इन्कम आहेत की ज्याद्वारे तुम्ही ऑनलाईन काम करून तुमच्या घरी बसून काम करून चांगले पैसे कमवू शकता. यामध्ये यूट्यूबमध्ये काय असतं की तुम्ही आता जी व्हिडिओ आहे असे व्हिडिओ बनवून तुम्ही शूट करून त्यामध्ये कुठलीही एखादी माहिती असेल किंवा काही रेसिपी असतील, आरोग्यविषयक काही गोष्टी असतील, जनरल नॉलेज असेल, कुठलंही एक तुम्ही क्षेत्र निवडून त्यानुसार व्हिडिओ टाकून तुम्ही पैसे कमवू शकता. त्यातच ब्लॉगिंग म्हणजे काय आलं की व्हिडिओच्या ऐवजी तुम्ही माहिती लिहून, म्हणजे जी की आपण गुगलला आपण एखादी गोष्ट सर्च केली, त्यानंतर तिथं खाली भरपूर आपल्याला वेबसाईट आपण बघतो. तर वेबसाईट म्हणजेच काय की ब्लॉग, म्हणजे वेबसाईट म्हणजे तुम्ही माहिती लिहायची आणि यूट्यूब म्हणलं व्हिडिओ करायची म्हणलं की यूट्यूब, असे दोन्ही सेपरेट प्लॅटफॉर्म आहेत. तर ब्लॉगिंगमध्ये काय असतं की तुम्ही वेबसाईट एखादी बनवायची, कुठलाही एक टॉपिक घ्यायचा किंवा एखादा निश घ्यायचा, त्याला निश म्हणजेच टॉपिक म्हणतात, तो तुम्ही निवडायचा. तो निवडून त्यानुसार तुम्ही भरपूर अशी माहिती म्हणजे जी की तुम्हाला देता येईल युजरला, अशी माहिती तुम्ही टाईप करून व्यवस्थित त्याला SEO करून प्रॉपर ॲनालाइज करून तुम्ही जी माहिती लिहिली त्यानुसार तुम्हाला गुगलकडून ॲडसेन्सद्वारे पैसे मिळतात. असं एक सिंपल या दोन गोष्टी आहेत. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती आज पाहणार आहोत. तत्पूर्वी अशाच माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, ब्लॉगिंग, ब्लॉग याचा अर्थ असतो की लेख, मराठीत बोलायचं झालं की लेख. 2018-19 नंतर ब्लॉगिंगमध्ये आपल्या महाराष्ट्रातील देखील भरपूर अशी मुलं आहेत की जे चांगले पैसे मिळवतात. चांगले जे डॉलर, एक डॉलर मिळाला की 82 रुपये 50 पैसे सध्या डॉलरची किंमत आहे, एवढे रुपये आपले होतो. त्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, सुरुवातीला एक वेबसाईट बनवायला लागते. वेबसाईट बनवण्यासाठी तुम्ही वर्डप्रेस असेल किंवा तुम्हाला स्वतःचं डेव्हलपमेंट करायचं तुम्ही डेव्हलप करू शकता किंवा दुसऱ्याकडून देखील तुम्ही ती बनवून घेऊ शकता. यानुसार तुम्हाला आधी एक वेबसाईट बनवायला लागेल. त्या वेबसाईटसाठी तुम्हाला डोमेन म्हणजे काय असतं की तुमच्या वेबसाईटचं नाव, आता www.google.com, google.com हे काय आलं, वेबसाईटचं नाव आलं. त्यानंतर त्याला पब्लिश करण्यासाठी एक होस्टिंग असते. होस्टिंग म्हणजे काय की आता .com, .in एक डोमेन झाले आपले, पण आपली वेबसाईट कुठल्या तरी एका होस्टिंगवर दिसली पाहिजे म्हणून आपल्याला एक होस्टिंग परचेस करायला लागते. होस्टिंग वर्षासाठी तुम्हाला एक 3,500-4,000 रुपयापर्यंत मिळून जाते. डोमेन नेम आणि होस्टिंग या दोन गोष्टी तुम्ही घ्यायच्या. त्या दोन गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, एक टॉपिक निवडायचा, म्हणजे कोणता असेल, हेल्थ असेल, जॉब असतील, योजना असतील किंवा अजून कुठला ज्यामध्ये तुम्हाला भरपूर माहिती तुम्ही देऊ शकता, असा कोणताही टॉपिक निवडा. जर वेगळा युनिक असेल तर लवकर तुम्ही ग्रो व्हाल. असा टॉपिक एखादा निवडायचा आणि त्या टॉपिकवर तुम्ही आर्टिकल्स पब्लिश करायला सुरुवात करायची. आर्टिकल लिहिताना काय करायचं, तुम्ही मराठीमध्ये लिहू शकता, इंग्लिशमध्ये लिहू शकता. यानुसार तुम्ही एक आर्टिकल तुमचे लिहित राहायचे आणि आर्टिकल पब्लिश करत राहायचे. पब्लिश केल्यानंतर एक ठराविक कालावधीनंतर गुगलला ज्यावेळेस वाटतं की हे एक युनिक आहे किंवा ही एक माहिती आपल्याला चांगली प्रोव्हाइड करतायत, त्यानंतर गुगल तुम्हाला काय करतं, अप्रुव्हल देतं. अप्रुव्हल म्हणजे गुगल ॲडसेन्स करून तुम्हाला अप्रुव्हल मिळतं. हे अप्रुव्हल मिळाल्यानंतर तुम्हाला महिन्याचे महिन्याला तुमचं पेमेंट चालू होतं. तर मित्रांनो, ही प्रोसेस बोलायला जरी सोपी असली तरी ती तेवढी सोपी नसते, कारण तुम्हाला $100 महिना झाल्यानंतर तुम्हाला इन्कम सुरू होतो. $100 व्हायला पण तुम्हाला मेहनत घ्यायला लागते, पण यश 100% मिळतं. जर तुम्ही युनिक माहिती प्रोव्हाइड करत असाल, तुम्ही थोडाफार SEO करत असाल तर तुम्हाला 100% यश आज ना उद्या मिळत असतं. कुठल्या अडचणी आल्या तर तुम्हाला सांगतो की तुम्ही टॉपिक, जो काही टॉपिक असेल तो टॉपिक तुम्ही सोडायचा नाही. व्यवस्थित एकदम मांडणी करून एक 500-600 कमीत कमी वर्डचे आर्टिकल तुम्ही काय करत राहा, पब्लिश करत राहा. रोज तुम्ही 2-3 2-3 2-3 आर्टिकल पब्लिश करा. कसं होतंय ते बघा. सुरुवातीला ट्रॅफिक कमीच येतं, कुठलीही जरी वेबसाईट झाली सुरुवातीला तुम्हाला ट्रॅफिक कमी येतं. मग ट्रॅफिक तुमचे जसे हळूहळू वाढेल तसे व्हॉट्सअप ग्रुप बनवा, व्हॉट्सअपला शेअर करा, सोशल मीडियाचा वापर करा. यानुसार तुम्ही तुमची पोस्ट शेअर केली, त्या पोस्टवर पब्लिक आलं, त्या पब्लिकनी बघितलं की तुम्हाला आपोआप तुमचा इन्कम चांगला जनरेट होऊ शकतो. आता यातल्या अजून भरपूर टर्म आहेत, टेक्निकल टर्म आहेत, पण तुम्हाला मी एक बेसिक सांगितलं की नक्की ब्लॉगिंग किंवा ब्लॉग म्हणजे काय असतं, अर्निंग कशी होते. मग आता ॲडसेन्सकडनं अर्निंग होते म्हणजे कशी होते की तुमचं समजा एक ब्लॉग आहे किंवा तुमची एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर ॲड्स लागतात. जसं की तुम्ही यूट्यूब आता व्हिडिओ बघताना तुम्हाला ॲड लागते, मध्ये लागते, तुम्ही स्किप करता किंवा सुरुवातीला लागते, ते ॲडचे काय करतं गुगल तुम्हाला पैसे देतं. तसंच तुमच्या ॲडसेन्समध्ये देखील म्हणजे तुमच्या ब्लॉगमध्ये देखील गुगल ॲडसेन्स काय करतं, ॲड लावतं आणि मग त्या ॲडचा 70% रिव्हेन्यू तुम्हाला मिळतो, 30% रिव्हेन्यू गुगल घेतं. परंतु तो रिव्हेन्यू देखील खूप चांगला असतो, चांगल्या प्रमाणात तुम्हाला ब्लॉगिंगमधून अर्निंग होते. आजही महाराष्ट्रात चांगला स्कोप या क्षेत्राला आहे. महाराष्ट्र नाही म्हणत की संपूर्ण देशात, देश नाही तर जगात, कारण तुम्ही इथे बसून पण अमेरिकन कंट्रीला ट्राय करू, म्हणजे तुम्ही त्यानुसार आर्टिकल पब्लिश करू शकता. हा, त्याला तुम्हाला भरपूर मेहनत घ्यावी लागेल, परंतु करू शकता. भरपूर लोक करतायत, त्यातून देखील तुम्हाला चांगला इन्कम जनरेट होऊ शकतो. ब्लॉगिंगबद्दल कुठलीही शंका असेल तर कमेंट करू शकता. अजूनही आपण ही सिरीज पूर्ण घेऊन येणार आहे, ज्यामध्ये आपण टेक्निकल टर्म्स असेल, वेबसाईट डिझाईन कशी करायची किंवा सर्वच माहिती तुम्हाला देणार आहे. तर चॅनलला आपल्या हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.